अध्यक्ष महाराज
अपक्ष अपक्ष नंतर येईल.
अध्यक्ष महाराज मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार मानतो. या विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी या शासनाने शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार असं आपण आश्वासन दिलं होतं. हे राज्याचं सरकार हे गतिमान आहे, तर माझी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी होणं अत्यंत गरजेचं आहे आणि ते लवकरात लवकर शासन निर्णय घेईल. त्याचबरोबर मे महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली. माझ्या तालुक्यात, जिल्ह्यात आणि संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालंय आणि त्या शेतकऱ्यांना अनुदान देण्याचं गरजेचं आहे, ते शासनाने लवकरात लवकर देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या राज्यातील दिव्यांगाचे काही प्रश्न प्रलंबित आहेत, त्यांच्या निधीचा प्रश्न आहे, त्यासाठी शासनाने लवकरात लवकर निर्णय घेणं गरजेचं आहे. माझ्या तालुक्यातल्या आणि जिल्ह्यातल्या संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना त्या ते अनुदान वेळेत मिळत नाही. त्याचबरोबर माझ्या तालुक्यात मान व कोरडा नदीला कॅनॉलचा दर्जा देणं गरजेचं आहे आणि तो दर्जा देऊन आपल्याही तालुक्यातला हा प्रश्न आहे, तो दर्जा लवकरात लवकर दिला तर शेतकऱ्यांना खूप मोठं सहकार्य होईल. पंढरपूर सांगोला हा या महामार्गावरून बऱ्याचशा पालख्या आषाढी, कार्तिकी आणि माघवारीला जातात, त्या रस महामार्गाचं चौपदरीकरण होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी शेतकऱ्यांना कर्ज देण्यासाठी सिबिलची जो नियम शिथिल केलेला आहे, तरी सुद्धा काही बँका शेतकऱ्यांना कर्ज देण्यासाठी खूप त्रास देतात, तर त्यावर लवकरात लवकर त्या बँकांवरती कारवाई होणं गरजेचं आहे. या राज्यामध्ये राज्यामध्ये पन्नास हजार शेतकरी शक्तिपीठ मार्गाम शक्तिपीठ महामार्ग होण्याने बाधित होणार आहेत. ते स्वत या पिढीचं नुकसान नाही तर इथून पुढच्या सर्व पिढ्यांचं नुकसान होणार आहे. आपल्या जिल्ह्यातून सुरत चेन्नई हा महामार्ग गेला आणि त्या महामार्गातून जाणाऱ्या शेतकऱ्यांना प्रतिगुंठा साठ हजार रुपये एवढाच मोबदला मिळणार आहे. अध्यक्ष महाराज, माझी विनंती आहे, शेतकरी सर्वजण विरोध करतायत की हा शक्तिपीठ महामार्ग रद्द व्हावा आणि जर आपल्याला करायचा असेल तर शेतकऱ्यांच्या वतीनं आपल्याला विनंती आहे की एकरी कमीत कमी चार कोटी मोबदला या शेतकऱ्यांना मिळावा. त्याचबरोबर दिवसा लाईट देण्यासाठी सौर ऊर्जा योजना आणली आणि त्यातील काही नियम शिथिल कर, करणं गरजेचं आहे, जेणेकरून ही योजना वाडी वस्तीवरच्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर मिळेल. त्याचबरोबर महिला सक्षमीकरण या राज्यामध्ये आदिशक्ती अभियान राबवत आहे, तर precautionary H P V vaccine मुलींना नऊ वर्ष ते पंधरा वयोगटातील मुलींना शासनाने मोफत देणं गरजेचं आहे, जेणेकरून गर्भाशयाच्या पिशवीच्या तोंडाचा कॅन्सर भविष्यात उद्भवणार नाही. ही गोष्ट खूप गरजेची आहे. माझ्या मतदारसंघात असंख्य युवक हे सुशिक्षित बेरोजगार आहेत. त्या बे बेरोजगार युवकांच्या हाताला काम मिळण्यासाठी एक मोठी M I D C Sangola तालुक्यात होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी शासनाने लवकरात लवकर निधी उपलब्ध करून द्यावा. त्याचबरोबर आशा सेविकांनी कोरोनासारख्या महा महारो रोगी रो, जी काही महामारी आली होती, महारोग या राज्यामध्ये आणि देशामध्ये जगामध्ये उद्भवला होता, त्या काळामध्ये गोरगरिबांना वाडी वस्तीवरती जाऊन आरोग्याची सेवा दिलेली आहे. त्यांच्या पगारवाढीचा प्रश्न प्रलंबित आहे, तो लवकरात लवकर मार्गी लावावा. या राज्यामध्ये असंख्य B M S, B H M S doctors वैद्यकीय सेवा देत आहेत, त्यांचे काही प्रश्न प्रलंबित आहे, त्यावर शासन लवकरात लवकर निर्णय घेईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपलं अंतःकरणपूर्वक आभार मानतो.